अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने आमरण उपोषण चालू आहे. त्यामध्ये या ठिकाणी आज या उपोषणाला तीव्र या ठिकाणी गती येत आहे. या ठिकाणी प्राध्यापक देविदास इंगळे यांनी या ठिकाणी आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे आणि कालपासून या ठिकाणी त्यांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. कालचा पहिला दिवस होता, आजचा दुसरा दिवस त्यांचा चालू आहे. त्यांची परिस्थिती या ठिकाणी कशा प्रकारे आहे हे आपण जाणून घेत आहोत. सर नमस्कार, काय सांगणार आरक्षणावर?
अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे अबकड वर्गीकरण करावे यासाठी सबंध महाराष्ट्रामध्ये सकल मातंग समाजाच्या वतीने धरणे, आंदोलने, मोर्चे या तीव्र स्वरूपाचे सर्व आंदोलने करून सुद्धा महाराष्ट्र शासनाने आजपर्यंत या गोष्टीची दखल घेतलेली नाही आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालानुसार महाराष्ट्रामध्ये अबकड वर्गीकरण होणे गरजेचे आहे. अशा पद्धतीने जवळील राज्यामध्ये तेलंगणा असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल, या राज्यामध्ये त्वरित 1-2 महिन्यामध्ये अहवाल देऊन त्या त्या शासनाने अबकड वर्गीकरण करून मातंग समाज असो, तत्सम जाती यांना न्याय दिलेला आहे. त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सुद्धा होणे अपेक्षित होते, परंतु या भाजप सरकारने, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मातंग समाजाला निवडणुकीच्या अगोदर आश्वासने देऊन त्या गोष्टीची पूर्तता केलेली नाही. यामुळे मातंग समाज रस्त्यावर उतरलेला आहे आणि या अनुषंगाने शासन याची दखल घेतच नाही. म्हणून मी स्वतः सकल मातंग समाजाच्या वतीने प्राध्यापक देविदास इंगळे आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. जोपर्यंत ही आरक्षणाचे अबकड वर्गीकरण होणार नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही. एवढे बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
या ठिकाणी नांदेड परिसरातील सेवा असलेल्या या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी आमरण उपोषणाला या ठिकाणी कालपासून सुरुवात झालेली आहे. 4 दिवसापासून या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे. त्यामध्ये कालपासून या ठिकाणी भर पडलेली आहे. आणखी बरेच जण या ठिकाणी जे समाज बांधव आहेत, समाजाचे तरुण आहेत, ते या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहेत. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.